Voice of media voice of मीडियाचे उत्कृष्ट पदाधिकारी पुरस्कार जाहीर. व्यंकटेश गुडुमवार, राकेश भालेराव, रमाकांत पाटील, आनंद अनिल कन करंदकर, मंगल डोंगरे, रुपेश पाटील यांच्यासह दहा जण ठरले पुरस्काराचे मानकरी. पंढरपूरच्या राज्य अधिवेशनात होणार सर्वांचा गौरव. व्हॉइस ऑफ मीडिया आणि O V O M international forum या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या वतीने दिले जाणारे उत्कृष्ट जिल्हा अध्यक्ष व तालुका अध्यक्ष पदाधिकारी पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाले आहे. व्यंकटेश धुडुमवार, राजेश भालेराव, रमाकांत पाटील, अनिल करंदकर, मंगला डोंगरे, रुपेश पाटील यांच्यासह दहा जणांची उत्कृष्ट पदाधिकारी म्हणून निवड झाली आहे. संघटनेचे मुख्य संयोजक तथा संचालक गोरक्षनाथ मदने यांनी आज पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. जगातील छप्पन देशातील कार्यरत आणि चार लाख सत्तर हजार पत्रकार सदस्य असणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या जगातील क्रमांक एक पत्रकार संघटनेचे राज्य अधिवेशन पंढरपूर येथे येत्या पंधरा आणि सोळा नोव्हेंबर रोजी पंढरपूर येथील इस्कॉन सभागृहात होत आहे. या अधिवेशनात निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा गौरव प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या निवड प्रक्रियेत प्रत्येक विभागातून एक जिल्हाध्यक्ष, एक तालुका अध्यक्ष यांची उत्कृष्ट कार्यासाठी निवड करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये व्यंकटेश धुडुमवार गडचिरोली, राजेश भालेराव जालना, रमाकांत पाटील नंदुरबार, अनिल करंदकर सातारा, मंगल डोंगरे ठाणे, रुपेश पाटील सिंधुदुर्ग यांचा समावेश आहे. तर तालुका अध्यक्ष म्हणून राजू कापसे रामटेक, गंगाधर ढवळे नायगाव, उमेश काटे अंमळनेर, गणेश आवळे मिरज आणि भारत म्हात्रे वसई यांची निवड झाली आहे. तसेच विंग स्तरावरही सन्मान जाहीर झाले असून महिला विंगमधून लक्ष्मी वाडेकर बुलढाणा, साप्ताहिक विंगमधून जितेंद्र जोगड चंद्रपूर, रेडिओ विंगमधून अनुप फुसके सातारा आणि डिजिटल विंगमधून वसंत खडसे वाशिम यांची यांना सन्मानित करण्यात येणार आहे. या निवड प्रक्रियेत अजित कुंकुमकोळ, कुमार कडलक, नरेंद्र देशमुख, अमोल मतकर, मिलिंद टोके, बापूराव पाटील, किशोर करंजेकर, वैशाली पाटील, रश्मी मारवाडी आणि किरण ठाकरे यांचा समावेश होता. संघटनेचे राज्य फादर बॉडी प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, महासचिव दिगंबर महाले, कार्याध्यक्ष विजय चौरडिया, मंगेश खाटीक, महिला विंगच्या प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी, रेडिओ विंगचे प्रदे प्रदेशाध्यक्ष इर्शाद शेख, साप्ताहिक विंगचे प्रदेशाध्यक्ष वामन पाठक आणि अब्दुल कईम यांनी निवड केलेल्या सर्व पदा.